काही कमेंट करा, तुम्ही DP बदलून करा, ID बदलून करा, मग जीन्सच कशाला घालायला पाहिजे बाप्पा बाईनं? अरे बापा रे, बाई जीन्स घालते म्हणजे लय बाई वरचढ झाली, लय बाई अबत झाली. चला, आता संध्याकाळ झाली. आता कपडे अजून सुकलेच नाही. कालपासून धुतलेले कपडे इथे अजून सुकले नाही, काही नाही. आता मी चालली राशन आणण्यासाठी. अरे देवा, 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 गाटा. आता काय करा, सगळं अंगावर गाठा उडला. पाणी घेऊच दे बाई मला पायावर बरं.
सगळं गाटा झाला आमच्या वावरात, पा किती गिजगिज गिजगिज झाला.
कसं चालाव रे? नीट कसं चालाव दारातून नीर आपल्या
असं
हातावर? तू ये बरं बा, हातावर चालत.
मला चालता येत नाही म्हणून.
पडशीन तू, मले पाडशीन मेंढा.
सजदे बिछावा मैं, ओ गली गली.
आता राशन आणायला चालली. तुमची दाजी आणि मी आले. आता दाजी शाळेतून घेऊन आले मुलांना. इकडे खेळून राहिले तर. हा, इथं रोहन खेळून राहिला. अय, थोडा वेळच खेळा आणि लवकर घरी जा. काही लोक पनू येऊ राहिला राशन घ्यायला. आता ॲटो आहे म्हणून बरं वाटते मला. गाडी होती समजा, ज्यावेळेस आम्ही गाडी घेतली होती ना, ते टू व्हीलर घेतली होती, सेकंड हँडच घेतली होती म्हणा, नवी काही घेतली नव्हती. टू व्हीलर घेतली होती त्यावेळेस राशन आणायला जायच्या वेळेस जरा बरं वाटत होतं. आणि आता ॲटो घेतला तेव्हा पण बरं आहे म्हणा, ॲटोमध्ये जातो. नाहीतर मग त्याच्या पहिले माहिती आहे का, डोक्यावरच राशन आणायला लागत होतं उचलून. आणि तुम्ही पाहू शकता आता किती दूर जावं लागते राशन आणायला, पण लय दूर जावं लागते. तर उन्हाळ्याच्या वेळेस तर एवढे येले होत होते ना राशन आणायचे लय, कारण की मागच्या गावात राहतो आम्ही आणि पुढच्या गावात राशन भेटते आम्हाला. पुढच्या गावात भेटते कंटोर, कंटोर आणण्यासाठी चाललो आता. पा किती दूर जावं लागते राशन आणण्यासाठी पण, म्हणजे कंटोर आणण्यासाठी पण किती दूर जावं लागते, एवढ्या दूर जावं लागत होतं. ज्यावेळेस तुमचे दाजी सोबत असले ना, त्यावेळेस काही वाटत नव्हतं म्हणा मले, कारण की गहू मी घेत होती तर तांदूळ ते घेत होते, किंवा तांदूळ त्यानं घेतले तर मी गहू घेत होती, असं काही ना काही दोघे मिळून एक एक सामान घेत होतो. पण पण ज्या वेळेस तुमचे दाजी घरी नसले, कामावर जायला असले तुमचे दाजी, की एवढे येले होत होते ना राशन आणण्याचे, पण लय येले होत होते.
डायरेक्ट होऊन देता का काय?
अरे आम्हाला पेढे दिले ना, पल्सर घेतली का?
आम्हालाच नाही भेटले. किती काही त्याच्यात रे त्या पप्पाचे भाई, त्यात तर काहीच नाही ठेवलं त्या पप्पानं.
त्याचे पप्पा भारीच तेवढे आहेत.
जास्त झालं मग.
आम्हाला नाही भेटला.
चला तर फायनली आता पोहोचलो आम्ही. आता पोहोचलो राशन घ्यायसाठी, राशनच्या दुकानावर पोहोचलो आता.
बॅक रिवर्स पहिले रिवर्स टाकून ठेवलाय बरोबर ना? नाही, बॅकवर टाकून एनवर टाकून.
ती काळावा अंदर पोतडी आहे याच्यात ठेव.
अंदर टाकली का? सीटवर ठेवायला पाहिजे का?
आता टाकली मी ना.
आता कोणचा सवारा होता तुझ्यासोबत?
पा इथं भेटते आमचं राशन.
कोणार आहे घरी?
हे आहे राशनचं दुकान. राशनच्या दुकानावर आता आलो आम्ही. इथं बंद आहे सध्या, म्हणजे तरी पण थंब लावून, म्हणजे थंब गिम घेऊन ऑनलाईन करून घेतात.
भरीन भरीन झाला.
हा पा माझा भाऊ लुंगीवाला. <laughs> हाय कर रे, अबे हाय कर ना. <laughs>
हाय तर करून राहिलो बा, हाय बाय.
माझा भाऊ आहे. हे पा बकऱ्या आहेत भावाच्या, बकऱ्या नाही मेंढ आहेत, मेंढर आहेत. एवढ्या दूर राशन आणण्यासाठी पण गेलो, ते पण कंट्रोल भेटलं नाही, काय नाही. हे पा हे आमचं कार्ड, हे पोतड्या वापस आणल्या. हे पा पोतड्या थैल्या सगळं सगळं वापस आणलं, कारण की ते मशीन बंद आहेत ना आता. मशीन बंद असल्यामुळे आता तेच काय करतील राशन देणारे, मशीन बंद होती म्हणून मग काही भेटलं नाही, काही नाही. राशन वापस आलो, आता चाललो आता घरी वापस.
स्लिप झाला ॲटो.
पटकन ये घरी.
हे पहा, तुमचे दाजी चकरा मारून राहिले घरातल्या दारात, घरातल्या दारात. ॲटो लावला त्यांनी चार्जिंगले, त्यातही पाऊस येऊन राहिला आता. आणि हे पहा, घरात सगळे कपडेच कपडे वाळू घातले. ये देखो, मेरे घर में कपडेच कपडे, जिकडे जा तिकडे कपडेच कपडे, कपडेच कपडे. कारण की आमच्या इकडे माहिती आहे का, पाऊस एवढा चालू आहे ना, 2 दिवसापासून, आखाडीपासून लगातार पाऊस चालू आहे. 2 दिवसापासून कपडे धुतले, कालपासून कपडे धुतले मी. हे थोडंसं म्हणजे थोडंफार पाणी कमी झालं, पाऊस कमी झाला, पावसातच कपडे धुतले, ते पण ओली गट झाली होती पूर्ण. कालपासून टाकले, कारण की म्हटलं आता घरात टाकल्यानंतर कसं पण फॅनची हवा असते. हे पहा, नेट लावली आम्ही घरात. उन्हाळ्यात माहिती आहे का, आमचे हे पत्र्याचं घर आहे, टीनं तपतात. पत्रे तपले की पूर्ण गरम झावा लागतात, घरात बसू वाटत नाही, एवढं घर तपते. त्यासाठी घरातच नेट लावलेली आहे अशी, म्हणजे तेवढेच ते गरम झावा कमी येतात, त्यासाठी नेट लावून ठेवली. आणि काय आमची मग लावूनच ठेवली. पोराचा अभ्यास चालू आहे, दाजी बसले. आणि माहिती आहे का, <clears throat> दाजी येतात संध्याकाळच्या वेळेस, पोट्टेले घेऊन शाळेतून आले. आणि आता म्हटलं तर ना थोडा वेळ जर TV पाहावा तर अभ्यास चालू होते. अभ्यास सकाळी पण 6 वाजताच चालले जातात ॲटो घेऊन आणि संध्याकाळी येतात आता. तर यावेळेस चालते अभ्यासक्रम, तर रात्री 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत अभ्यास चालते. म्हणजे बसा लागते लेकरासाठी. TV बंद, सगळं बंद, सामसूम घर. असे बसतात मग चिडी चुप. का हो? कसं वाटते? संध्याकाळी पण मी चहा केला, चहा पिली, लाईव्हमध्ये आली. पहिले लाईव्हमध्ये बोलली किती वेळ. संध्याकाळ झाली, उशीर झाला, मग म्हटलं डोकं दुखत होतं, चहा केला, चहा पिली. चहा करता करता चहाच्या गंजाचा पाक किती चटका लागला, एवढी आग होऊन राहिली ना हाताची. लय तुमची दाजीने लावून दिलं आता, त्याला बोरो प्लस लावलं.
थोडंसं कसं आपलं काहीतरी वेगळं लूक दिसलं पाहिजे, कारण आपण कार्यक्रमात जातो तर सगळ्यांना माहिती आहे आपण कसं जात असतो. घरी कसंही राहावं, लग्न असो, कुठला प्रोग्राम असला, काही असलं तर आपण चांगलंच जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. कसं आहे, लोकांना काही नवीन पण पाहिजे, तर म्हणून मी तो वेस्टर्न ड्रेस घातला, तोही फक्त गुडघ्यापर्यंत होता आणि नॉर्मलच आहे व्हिडिओ. तेवढंही तुम्ही गाऊन खोचलं तर तेवढंही तसंही त्याच्यापेक्षा म्हणजे तेवढ्यावर काही ना काही पाय दिसतेच, तर त्याच्यावरही खूप वाईट कमेंट येऊन राहिल्या. हा, जर खूपच अश्लील कमेंट येतात, कधी कधी शिव्या पण देतात, काही नवीन नाही आहे, तर मग मी डिलीट करते. समजा वारंवार एकच व्यक्ती जर शिव्या वगैरे देत असेल तर मग मी ब्लॉक करते. पण असं नाही आहे की येत नाही. मी कितीही चांगला व्हिडिओ बनवला तरी काही ना एखाद दोन तरी कमेंट असतात, कधी कधी तर भरपूरच असतात. तर मग
आणि आजच्या व्लॉगमध्ये मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. आता मला सांगा, मी तुम्हाला एक प्रश्न करते की जसं की जे बाया रील्स बनवतात, व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ म्हणजे कॉमेडी व्हिडिओ म्हणा, लिपसिंक व्हिडिओ म्हणा, हे यूट्यूबवर जे व्हिडिओ बनवतात बाया, तर असं काही जरुरी आहे का की ज्या बाया व्हिडिओ बनवतात, कॉमेडी व्हिडिओ बनवतात, रील्स बनवतात, तर त्या बाया सगळ्या वाईटच असतात असं काही असते का? त्यांच्या चेहऱ्यावरती लिहिलेलं असते का की ते बाया सगळ्या वाईटच आहेत, ते खराबच आहेत आणि त्यांनी खराब काही व्हिडिओ नाही बनवले, त्यांनी काही वाईट व्हिडिओ नाही बनवले, त्यांचे कॉमेडी व्हिडिओ असतात, डान्स व्हिडिओ असतात. आता यूट्यूबवर तर म्हणजे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत व्हिडिओ आहेत सर्वांचे. सध्या यूट्यूबवर सगळंच असं म्हणा पूर्ण जगच यूट्यूबवर झालेलं आहे सध्याच्या काळामध्ये. म्हणजे आधी तरी कोणी एवढं व्हिडिओ बनवत नव्हतं, पण सध्याच्या काळामध्ये पहा, एखादं बाळ जन्माला आलं ना तेव्हापासून त्याचं चॅनल आहेत. लहान मुलांचे पण तुम्हाला खूप सारे चॅनल दिसतील. लहान लेकरं पण यूट्यूबर आहेत, मोठी माणसं पण आहेत, बाया पण आहेत, तसंच आता म्हातारे माणसं पण आहेत, सगळे यूट्यूबर आहेत. मग तर आता मला सांगा की बुवा जे पण बाया व्हिडिओ बनवतात, रील्स बनवतात, तर असं काही जरुरी नाही की ते सर्व बाया खराब असतात, होपलेस असतात का वाया गेलेल्या असतात, असं काही नसते. यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यासाठी पण भरपूर हिंमत लागत असते, माहिती आहे का? यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं एवढं सोपं काम नाही, थट्टेबाजीचं काम नाही. व्हिडिओ बनवण्यासाठी स्टोरी बनवावी लागते, स्टोरी लिहावी लागते, स्टोरी बनवावी लागते. पुढं उद्या काय कंटेंट टाका लागणार त्याची तयारी आजच करून ठेवावी लागते. घरातले कामधंदे पण असतात, असं काही नाही की रील्स बनवणाऱ्या बायाले काही कामधंदे नसतात की ते उठल्या की सुटल्या निरा रील्स बनवतात, व्हिडिओज बनवतात आणि त्यांना काहीच कामधंदे नसतात, त्यांना सगळं आयतच असते. हे पहा, तुमच्या दाजीची तब्येत बरी नाही, डोकं दुखून राहिलं त्यांचं, ते आराम करून राहिले. पोराचा अभ्यास चालू आहे, म्हटलं करा आराम. मला थोडंसं तुमच्याबरोबर सर्वांबरोबर बोलायचं होतं, त्यासाठी मी हा ब्लॉग बनवून राहिली. तर असं काही नसते की ज्या बाया रील्स बनवतात, व्हिडिओ बनवतात, तर त्यांना काही कामधंदे नसतात, ते उठले की सुटले रील्स बनवतात, व्हिडिओ बनवतात, बस एकदम रिकामे असतात, असं काही नसते हो. व्हिडिओ बनवणाऱ्या बायांना, मलाच काय, सगळ्याच बायांना, सगळ्यांना कामधंदे असतात, घरातली कामं करावं लागते, मुलं बाळं पाहावं लागतात, रील्स पण पाहावं लागतात, उद्या काय बनवून टाका लागणार त्याची तयारी आजपासून करावी लागते, एक्स्ट्रा व्हिडिओ बनवून ठेवावे लागतात, कधी कोणची प्रॉब्लेम येणार का काही येणार त्यासाठी रील्स म्हणजे आधीच बनवून ठेवावं लागतात, एक्स्ट्रा बनवून ठेवावं लागतात, सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, तेव्हा जाऊन यूट्यूबवर काम करावं लागते. यूट्यूबवर काम करणं सोपं काम नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण जर काही केलं तर 2-4 पैसे आपले आले पाहिजे, त्यातून आपण काहीतरी करू शकलो पाहिजे का काही. प्रत्येकाची काही ना काही समस्या असते. तर कोणी पण आपापलं जीवन जर आपण आपल्या तरीकानं जर जगण्याचा आपला विचार असला तर त्याच्यामध्ये लोक 1756 अडथळे आणतात, त्याच्यामध्ये काही बोलतात. आणि मेन म्हणजे तर जे रील्स बनवणाऱ्या बाया आहेत ना, त्यांना तर लोक खूपच विचित्र नजरेनं पाहतात, खूपच विचित्र विचार करतात. त्यांना असं वाटतं की बुवा आम्ही कितीकच चांगले, कितीकच इमानदार, कितीकच चांगले आहोत. आणि जे रील्स बनवणारे बाया आहेत ना, ते म्हणजे बस अशाच आलतू फालतू आहेत का. पण आता तुम्हीच सांगा, कमेंट करण्याची पण लोकांची हद्द असते, काही हे असते, काही हद्दीत राहून कमेंट करायला पाहिजे. रील्स टाकणाऱ्या बाया, रील्स बनवणाऱ्या बाया असतात ना, ते तुमच्या म्हणजे जे रील्स बनवणाऱ्या बाया आहेत ना, ते या चुगलखोर बायांपेक्षा, भांडकुळ्या बायांपेक्षा, भांडणं लावणाऱ्या बायांपेक्षा आणि इथले तिथं तिथलं तिथं लावणाऱ्या बायांपेक्षा ते खूप वेगळे असतात, विचित्र असतात, ते कोणाच्या घेण्यादेण्यात नसतात. हां, मला माहिती आहे, जेवढ्या पण रील्स बनवणाऱ्या बाया आहेत ना, ताई आहेत ना, मी त्यांच्याबद्दल सगळ्यांना सांगते की बुवा ते कधी कोणाच्या घेण्यादेण्यात राहणाऱ्या बाया नाहीत. कारण की मला अनुभव आहे, जे रील्स बनवतात ना त्यांना माहीत आहे की उद्याची सोय आपल्याला आजच लावावी लागते, उद्याची काळजी त्यांना आजच करावी लागते, किती रील्स बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते, किती काळजीनं रील्स बनवावं लागते, किती काळजी करावी लागते प्रत्येक गोष्टीची आणि सगळ्या गोष्टीला वेळ द्यावा लागते. तर त्या बाया कधीच रील्स बनवणाऱ्या बाया कधीच कोण्या आईबाईत बसत नाहीत, रिकाम्या गोष्टी करत नाहीत. आणि कसं असते, आलतू फालतू गोष्टीसाठी त्यांच्याकडे वेळ नसते. इची तिथं तिची इथं सांगा, दिवसभर बसा. तर जे बाया असतात ना, रील्स बनवणाऱ्या बायांना, म्हणजे जे दुसऱ्या बाया ते बायाचा पण पायाचा नजरिया थोडा नजरिया वेगळा असते आणि माणसाचा तर वेगळा असतेच असते. त्यांना असं वाटते, अरे बापरे, आपल्या घरातल्या बाया एकदम भारी, लय चांगल्या, आणि रील्स बनवणाऱ्या बाया असतात ना, ते बस अशाच असतात वाटते, त्याला काही कामधंदे नसतात बिचारायले, उठलं की सुटले मोबाईल मोबाईल घेतला की बसल्यास व्हिडिओ बनवत, असं काही नसते. आणि मी पाहिलं की मला पण कमेंट भरपूर येतात, कधी म्हणजे भरपूर चांगल्या कमेंटा येतात, काही वाईट कमेंटा येतात, काही कशा कमेंट येतात, काही कशा कमेंट येतात. पण आता कमेंट करणाऱ्यांच्या हाताला तोंडाला आपण काही लॉक लावू शकत नाही, कारण की आपल्याला खरंच माहीत नसते की बुवा कमेंट करणारा कोण कुठं आहे, काय कुठं आहे. तर मला आधी मी म्हणजे कन्फ्यूज व्हायची की व्हिडिओ बनवावं की नाही बनवावं, थोडीशी हे होत होती, म्हणजे थोडीशी कन्फ्यूज पण होत होती. असं वाटत होतं की नाही आता व्हिडिओ बनवायला नाही पुरत वाटते, असं तसं. पण मग तुमचे दाजीच बोलले की अरे म्हणा, तू एवढ्याच याच्यावर हार मानू नको, कारण की सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया तू जर हार मानशील ना तर जे लोक तुला कमेंट करतात त्याच्यासाठी चांगली गोष्ट होणार. जे लोकायला वाटते, ज्या लोकांना असं वाटते की बुवा तू व्हिडिओ बनवायला नाही पाहिजे, तू व्हिडिओ अपलोड करायला नाही पाहिजे, त्या लोकांची जीत होणार, त्या लोकांना चांगलं वाटणार की बुवा आपल्या कमेंटमुळे हिनं चॅनल बंद केलं, व्हिडिओ बंद केले बनवणं, व्हिडिओ टाकणं बंद केले, त्याच्यासाठी एक चांगली गोष्ट होणार म्हणत तुमचे दाजी बोलले की असे सोशल मीडियावर जेवढे चांगले लोक आहेत ना, तेवढेच गदडगवशे लोक पण आहेत.
म्हणजे दुसऱ्याला वाईट कमेंट करतात, पण ते स्वतःची लायकी दाखवतात. ते किती शाईन आहेत, किती नाही, किती चांगले आहेत, असे ते दाखवतात. मग त्यांनी मला समजूनच सांगितलं. म्हटलं नाही, म्हटलं लोक कमेंट करतात असं तसं, मग त्याच्यावर म्हटलं चार चौघं पाहतात, लोक विचार करत नाहीत की बुवा या बाईचे व्हिडिओ तर चांगले आहेत, रिकामटवळे नाहीत, काही खराब व्हिडिओ नाही, काय नाही म्हटलं तरी पण मग लोक हा विचार करत नाही. लोक काय विचार करतात, अरे अमक्या ढमक्याच्या बायकोला, टमक्या टमक्याच्या बायकोला अशी अशी कमेंट आली, अमकं आलं ढमकं आलं, असं झालं तसं झालं, अशा कमेंट आल्या, असे लोक विचार करतात. पण कमेंट कोण करते आणि कमेंट करणारा खराब आहे हा कोणी विचार करणार नाही. कमेंट लोक विचार काय करतात की त्या बाईले अशी कमेंट आली, त्या रील स्टारले अशी कमेंट आली, त्याला अशा कमेंट आल्या, मग त्यानं व्हिडिओ बनवायला नाही पाहिजे. मग त्याच्यावर ते तुमचे दाजीच बोलले की दुसऱ्यासाठी आपण कशाला जास्त टेन्शन घ्यायला पाहिजे. मग त्यांनी मला रश्मीताईबद्दल पण सांगितलं की बुवा रश्मीताईचं पाय, तू रश्मीताईची एवढी व्हिडिओ पाहतं, रश्मीताईची एवढी फॅन आहेस तू, हां, की रश्मीताई एवढ्या चांगल्या आहेत, बिंदास आहेत, चांगल्या आहेत, तू पण रश्मीताईसारखीच आहेस, तू पण फ्री आहेस, बिंदास आहेस, एकदम हे आहेस. मग या 4-5 कमेंटासाठी काय काही अशा विचित्र रिकामटवळ्या लोकांसाठी तू कशाला घाबरतं? रश्मीताई पण एवढ्या बिंदास आहेत, एवढ्या चांगल्या आहेत. खरंच रश्मीताईची व्हिडिओ कधीच तुम्हाला वाईट दिसतील नाही. रश्मीताईची व्हिडिओ पहा, कधी पण एवढे चांगले व्हिडिओ असतात रश्मीताईचे, कॉमेडी व्हिडिओ असतात, डान्स व्हिडिओ असतात. आणि मी स्वतःहून सांगते ना, मला रश्मीताईची व्हिडिओ आवडतात. मी नेहमी रश्मीताईची व्हिडिओ पाहते. पण मी आधीपासून पण हे पण पाहते की रश्मीताईला पण कमेंट येतात की जसं की त्यांनी कधीच वाईट व्हिडिओ बनवले नाही, काही त्यांच्या व्हिडिओमधून कधी पण काहीतरी गोष्टी शिकण्यायोग्य असतात, त्यांच्यापासून खूप साऱ्या गोष्टी शिकल्या जातात. मी पण त्यांच्यापासून खूप साऱ्या चांगल्या गोष्टी शिकली आणि चांगल्या लोकांपासूनच चांगल्या गोष्टी शिकल्याही जातात. पण त्या चांगले व्हिडिओ बनवूनही पण त्यांना पण वाईट कमेंट येतात. मग तुमची दाजी बोलली की बुवा आता रश्मीताई एवढ्या चांगले व्हिडिओ बनवूनही त्यांना जर वाईट कमेंट येतात, तर मग आता तूच विचार कर की रश्मीताईला जर कमेंट येऊन पण त्यांनी जर चॅनल चालू ठेवलं ना, त्यांची हिंमत आहे ना त्यांना, तूच कशाला एवढी घाबरतं? तू पण व्हिडिओ बनवत राह, तू टेन्शन घेऊ नको. आणि चांगल्याच लोकांच्या मागं असे लोकं लागत असतात, वाईट लोकांच्या मागं काही लागत नाही. कारण की त्यांना माहीत आहे हे काहीतरी चांगलं करून राहिले, पुढं जायचे म्हणजे एक एक पायरी चढण्याचा प्रयत्न करून राहिले. तर आता यायची पायरी चढण्याच्या आधी यायचे पाय धरून ओढाव आणि यांना तोंडावर पाडाव, असे लोकांचे प्रयत्न असतात. तर त्यासाठी म्हणत तू काही घाबरू नको, तुझ्याबरोबर तुझ्या सपोर्टले असल्यानंतर कशाले कोणाचा आणि कोणाचा अलत्या भलत्याचा कशाला विचार करतो म्हणत. त्यासाठी म्हटलं, मग म्हटलं बरोबर आहे आपल्या नवऱ्याचं पण. कारण की कमीत कमी माणसं असे असतात की जे बायले सपोर्ट करतात, बायकाईले सपोर्ट करतात.
बरोबर आहे ना? हां, ती बायको किती चांगली असली, काही असली ना, तर कमीत कमी माणसं असतात की ते बायकाईले सपोर्ट करतात. नाही तर जास्तीत जास्त माणसं तर अशी असतात की आपली बायको अशी मुठ्ठीच्या आत राहिली पाहिजे, हां, खुट्याला बांधल्यासारखी राहिली पाहिजे. पण कमीत कमी माणसं असतात की ते बायकोची हॉबीज ओळखतात की बा नाही, आपल्या बायकोला अमक्या ढमक्याची आवड आहे, टमक्या गोष्टीची आवड आहे, का जे करत आहे ते चांगलं करत आहे. आणि आपलं जीवन जर आपण माणसं जर आपण आपलं जीवन जर जगू शकतो चांगलं फ्री, तर बाया काहून नाही जगू शकत? असे समजदार माणसं कमीत कमी असतात. तर मला पण चांगलं वाटतं की बुवा तुमची दाजी म्हणजे <laughs> माझे धनी, अर्थात जसं काही असो म्हणा. आता तुम्ही पाहू शकता आमची परिस्थिती, हे ते घरदार सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. पण काही असो, परिस्थिती कधी ना कधी बदलणारच. पण जो जीवनसाथी असते ना, तो चांगला असायला पाहिजे. आणि मी नशीबवान आहे त्या गोष्टीत की माझा जीवनसाथी, माझा जोडीदार जो आहे तो मला सपोर्ट करणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवते त्यावेळेस माझे व्हिडिओ काही साड्यावर पण असतात. जास्तीत जास्त म्हणा तसं मी साडीवरच व्हिडिओ बनवत असते, पण साड्यावर पण व्हिडिओ आहेत माझे, त्याचबरोबर माझे ड्रेसवर पण व्हिडिओ आहेत. आणखी ज्यावेळेस मी डान्स व्हिडिओ बनवत असते त्यावेळेस डान्स व्हिडिओ माझे कधी कधी जीन्सवर पण असतात, जीन्स टॉपवर असतात. मग आता मी राहते ग्रामीण भागामध्ये, आता ग्रामीण भागामध्ये राहते, खेड्यागावामध्ये राहते, मग जीन्सच कशाला घालायला पाहिजे बाप्पा बाईनं? अरे बाप्पा रे, बाई जीन्स घालते म्हणजे लय बाई वरचढ झाली, लय बाई अबत झाली, असं ग्रामीण भागातल्या लोकांचा विचार असते. तसंच आता मी रश्मीताईचं पण पाहिलं की बुवा त्यांनी पण आता नवीन म्हणजे ड्रेस घातला, तो म्हणजे नवीन लुक, थोडं फॅन्सी ड्रेस घातला. मग आता गुडघेपर्यंत ड्रेस आहे, मग आता आहे तर काय झालं, त्यांच्या घरच्यांना चांगलं वाटलं, त्यांच्या नवऱ्याला चांगलं वाटलं, त्यांच्या नवऱ्याला आवडलं त्यांचा लुक, नवऱ्याला आवडल्यानंतर विषय संपला. दुनियाचं काय आहे, काही घेणं देणं काहीच नसते, फक्त नावं ठेवण्याचं काम करतात. तसंच मला पण भरपूर लोक नावं ठेवतात, पण आपल्या जोडीदाराला सगळ्या गोष्टी आपल्या आवडतात. आपल्या जोडीदाराला जर आवडते तर मग दुसऱ्यांचा तिथं प्रश्न संपला ना, दुसऱ्यांना काय करावं लागते. पण नाही, लोकांची मान्यता तिथं नसते, कशासाठी काय माहिती, लोकांच्या कमेंटा राहतात. पण असो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमची व्हिडिओ डेली येतील, डेली व्हिडिओ बनवू, व्लॉग बनवू. कोणाला आवडले तर पा, नाही आवडले तर डोळे बंद करा, यूट्यूबवर जाऊ नका, व्हिडिओ पाहू नका, कीपॅडचे मोबाईल वापरा आणि खुश राहा. पण जास्त टेन्शन घ्यायचं नाही, दुसऱ्याला टेन्शन द्यायचं नाही कमेंट करून, समजलं?
चला तर बाय, माझा स्वयंपाक राहिला आता संध्याकाळचा, मुलांचा अभ्यास चालू आहे, तोपर्यंत मला आता स्वयंपाक करून घ्यावा लागणार. की कमेंट केल्या वाईट करा, काही कमेंट करा, तुम्ही DP बदलून करा, ID बदलून करा, मला माहीत आहे कमेंट करणारे काही दूरचे असतात, काही जवळचे असतात, काही सगळेच असतात, हुशार शहाणे गदडे सगळे सगळेच असतात. पण <laughs> आम्ही टेन्शन घेत नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहतो. चला तर बाय.